प्रेमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत पालकाची भाकरी. जे आपण मिश्रण वाटलेले मिक्सरला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि छान घट्टसर गोळा मळून घ्यायचे, जसं आपण भाकरीसाठी गोळा मळतो तसंच. एवढ्या 1 कप पिठामध्ये 2 छोट्या भाकरी बनतात. थोडं थोडं पाणी टाकत पीठ छान मळून घ्यायचे. पीठ चांगलं एकसारखं मळून त्याचा छान गोळा बनवायचा आहे. इथे आता पीठ मळत आले, परत त्याला 1-2 मिनिट चांगलं मळून घ्यायचं आहे. चवीला खूप छान बनतात ह्या भाकरी. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा जेवताना नक्की खाऊ शकता आणि हा पदार्थ नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करायला विसरू नका. आता आपलं पीठ छान मळून झाले. आता याचे 2 भाग करून आपण भाकरी थापून घेणार आहे. त्यासाठी पोळपटवरती थोडंसं पीठ टाकून भाकरी थापून घ्यायची आहे. एकसारखी पातळ छान भाकरी थापायची आहे. पोळपट थोडा हलत होता त्याच्यामुळे मी खाली रुमाल टाकून घेते. भाकरीच्या कडासुद्धा चांगल्या पातळ थापायच्यात.
पहिली भाकरी आता आपली तयार झाली आहे. तिला आपण शेकून घेऊया. त्यासाठी मी तवा ठेवला आहे गरम करायला आणि भाकरी दुसऱ्या साईडने टाकून त्याच्यावरती पाणी लावणार आहे. भाकरी टाकल्यानंतर लगेच पाणी लावा, नाहीतर हात भाजेल. पाण्याची साईड थोडी कोरडी झाल्यानंतर भाकरी पलटून घ्यायची आहे. गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर छान भाकरी शेकली जाते. भाकरी पलटी करून दुसरी साईड पण चांगली शेकून घ्यायची भाकरीची. भाकरी भाजायला थोडा वेळ लागतो. आता एक साईड शेकून झाली आहे. आता भाकरी पलटी करून छान फुगवून तिला चांगलं भाजायचं आहे. पहिली भाकरी आपली तयार आहे. आता दुसरी भाकरी करून घेऊया. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.